देशात अनेक सरकारे झाली, मात्र त्यांच्यात मीपणा नव्हता. विद्यमान पंतप्रधान हे स्वतः मीच सर्व करत असल्याचा आव आणत असून देशाचा कारभार हा हुकुमशाही पद्धतीने सुरू असल्याचे मत माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरबाळे यांनी व्यक्त केले. इचलकरंजी येथील प्रभाग क्रमांक सोळा सतरामध्ये राजू आलासे, संतोष शेळके, हारून खलिफा यांच्या प्रभागात इंडिया आघाडीच्या प्रमुख कार्यकर्त्यांची बैठक पार पडली. यावेळी मार्गदर्शन करताना मोरबाळे बोलत होते. पुढे बोलताना ते म्हणाले, विद्यमान खासदारांनी इचलकरंजीच्या प्रश्नाकडे दुर्लक्ष केले आणि आता ते पुन्हा पंतप्रधान मोदींच्या नावाने मतदान मागत आहेत. पंतप्रधान आणि उमेदवार दोघेही जनतेची दिशाभूल करण्यात माहीर असल्याने हातकणंगले लोकसभा मतदारसंघात आता परिवर्तन घडवण्याची गरज असल्याचे सांगून जनतेने महाविकास आघाडीचे उमेदवार सत्यजित पाटील सरुडकर यांना विजयी करण्याचे आवाहन केले. प्रास्ताविकात आकाश राजू आलासे यांनी युवा खासदार म्हणून आम्ही ज्यांना निवडून दिले त्यांनी युवकांच्यासाठी काही योगदान दिले नाही आणि पुन्हा त्यांना मतदान करणे म्हणजे मत वाया घालवणे आहे. त्यामुळे सत्यजित पाटील सरुडकर यांना मोठे मताधिक्य राजू आलासे युवा शक्तीच्या वतीने देण्यात येईल असे आश्वस्त केले. काँग्रेसचे प्रदेश सचिव शशांक बावस्कर यांनी इचलकरंजीचा कणा असलेला वस्त्रोद्योग व्यवसाय दोन हजार नऊ पासून अडचणीत असून त्यानंतर निवडून आलेल्या कोणत्याही खासदारांनी वस्त्रोद्योग व्यवसायाकडे डोळसपणे पाहिले नाही. त्याचबरोबर पाण्याचा प्रश्न या नेते मंडळींनी घेतलेल्या बघ्याच्या भूमिकेमुळे रखडला असल्याचा आरोप केला. माजी पाणी पुरवठा समिती सभापती संजय तेलनाडे यांनी उद्धव ठाकरे यांनी जनतेची जाणीव असलेल्या कार्यकर्त्याला लोकसभेत पाठविण्याची संधी दिली असली तरी ही संधी हातकणंगले लोकसभा मतदारांना त्यांचे प्रश्न सोडवून घेण्यासाठी आहे. त्यामुळे इचलकरंजीच्या जनतेने सत्यजित पाटील सरुडकर यांना मोठ्या मताधिक्याने निवडून द्यावे असे आवाहन केले. यावेळी राष्ट्रवादीचे प्रांतिक सदस्य मदन कारंडे, माजी नगरसेवक राहुल खंजिरे, अब्राहम आवळे, कॉम्रेड दत्ता माने, शिवाजी साळुंके आदींनी बैठकीत मार्गदर्शन केले. स्वागत संतोष शेळके यांनी केले तर आभार हरुण खलिफा यांनी मानले. यावेळी चंगेज खान पठाण, संजय कांबळे, सयाजी चव्हाण, राजू आलासे, धनाजी नाईक, सदा मलाबदे आदींसह इंडिया आघाडीचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
तिन्ही लय भारी आहेत आणि आपण लय हलका आहे असं नाही. आमच्यातलाच एक माणूस आहे, त्यातला आपण त्यांना प्रमुख केले राष्ट्राचं. आणि राष्ट्राची सुरक्षता किंवा इतर काम करण्याची त्यांची जबाबदारी आहे, कर्तव्य आहे. त्यांनी उपकार आमच्यावर करत नाही. देवेंद्र फडणवीस काय हे आका लोकांच्या घरातनी भांडणं लावणार नाही, आपलं हे शेकायचं काम या माणसाने केला. आ- आता मला सांगा, अ- अ- शरद पवार साहेबांनी यांना जर अ, अजित पवारना पहिल्यापासून या क्षेत्रात आणलंच नसतं तर आज ह्यो मसरं राखायला असता.
त्या माणसानं एवढं त्याला मोठं केलं, आमदार केलं, खासदार एक वेळेला केलं, तुम्हाला प्रत्येक वेळेला मंत्री केलं. आज तुम्ही त्यांना सांगताय रिटायर व्हा. मन कधी पण असते, तुम्हाला सांगतो, तरुण असते. कुठल्याही साठ वर्षाच्या सत्तर वर्षाच्या म्हाताऱ्याला तुम्ही एक म्हणू शकत नाही मी म्हातारा झालोय. मन तरुण आहे, शरीर शरीर बरं भले जीर्ण झालेलं असते. शरद पवार साहेब सांगतात मी अजून तयार तयार आहे, तरुण आहे. माणूस तरुणच असतोय. खरं हे दुसऱ्याला बोलताना आपल्याकडे पण आपण लक्ष द्यायला पाहिजे ना. दुसऱ्याला तुम्ही नावं ठेवताय, तुमच्याकडे पण तुम्हाला ते हे पाहिजे. जी आज परिस्थिती या देशात निर्माण झालेली आहे, त्या दहा वर्षाच्या कालामध्ये जर पासष्ट वर्षात काँग्रेसनं काहीच केलं नसतं तर आज तुम्ही कुठलं विकाला, विमानतळ विकायला, वेगवेगळे विकायला कुठनं आणला असता? आमच्या वडिलांनी जर काय संपत्तीच करून ठेवली नसती तर तुम्ही कुठली विकला असता हो?